नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Airoli विधानसभा क्षेत्राचे आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिका परिवहन समितीचे माजी सदस्य राजेंद्र इंगळे, समाजसेविका शीतलताई राहुल इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तुर्भे वॉर्ड क्रमांक अडुसष्टमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच महानगरपालिकेच्या माध्यमातून साफसफाई करणाऱ्या कामगारांचा सन्मान व भेटवस्तू तसेच गरीब महिलांना टिफिन वाटप करण्यात आले. कोरोना काळात सामान्य परिवाराची मोठी अडचण झाली होती, मात्र आमदार गणेश नाईक हे वडील म्हणून त्यांनी सर्वांना सहकार्य केले असं म्हणत समाजसेविका शीतलताई इंगळे यांनी आमदार गणेश नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवी मुंबईचे लोकनेते, आधारस्तंभ माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही वॉर्ड क्रमांक अडुसष्ट तुर्भे स्टोर येथे सफाई कामगारांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू वाटप करण्यात आले. तसेच वॉर्ड क्रमांक अडुसष्टमध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. लोकनेते गणेशजी नाईक साहेबांबद्दल बोलायचे म्हटले तर आज आपल्या नवी मुंबईचा कायापालट जो झाला आहे ते आपल्याला लाभलेल्या नेतृत्वामुळे. तसेच त्यांनी कोरोना कालावधीमध्ये खूप म्हणजे अशी अशी वेळ आली होती सामान्य नागरिकावर की घरात एकत्र असूनसुद्धा कोणी कामाला जात नव्हतं, सगळं बंद होतं. त्यावेळेस नाईक साहेब एक वडील बंधू म्हणून सर्व सामान्य नागरिकांच्या मागे उभे राहिले. अन्नधान्य वाटप झाले, सॅनिटायझर झालं, पूर्ण वॉर्डमध्ये आम्ही त्यांच्या माध्यमातून करून घेतले. तसेच रोगप्रतिबंधक गोळ्या आम्ही घरोघरी जाऊन वाटले. असे नेतृत्व आम्हाला लाभले, आम्ही खरंच आमचे भाग्य समजतो. आणि आज आपल्या माध्यमातून मी नाईक साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
ज्यांचा वाढदिवस आहे ते नवी मुंबईचे भाग्यविधाते आहेत. आमदार गणेशजी नाईक साहेब नवी मुंबईकरता एक असं रत्न आहे की त्याची उपमा कुठेच होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीने आपल्या समाजाकरता, समाज आणि बाहेरून जे लोक आलेले आहे त्यांच्याकरता जे रणरण राबलेत, त्यांच्या त्यांना सुखसोयी सुविधा मिळाव्यात याकरता त्यांनी त्यांनी जे आपलं जीवन चा त्याग करत आहेत. आपल्या जीवनामध्ये लोकांना काय, बाकीच्या लोकांना धनसंपत्ती कमवायची असते, पण आमचे भाग्यविधाते माननीय लोकनेते गणेशजी साहेब असे आहेत की त्यांनी आपल्या या नवी मुंबईचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या सुखसोयीसाठी रन रन राबलेत. आज संपूर्ण नवी मुंबईमध्ये टॅक्स पाचशे फुटासाठी टॅक्स हा माफ झालेला आहे, पाणी भरपूर आलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये ह्या व्यक्तीने संपूर्ण नाईक कुटुंबाने नवी मुंबई नागरिकांसाठी अन्नधान्यापासून दवा, त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करणं, त्यांना गावी पोहोचवणं, असे असं काम केलं आहे की त्यावेळेस आपलं स्वतःचं नातलग आपल्याला विचारत नव्हतं, पण त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता नवी मुंबईला त्या संकटापासून वाचवलेलं आहे. आज नवी मुंबईचे जे भाग्यविधाते आहेत त्यांना जर बघितलं तुम्ही तर रस्ते बघा नवी मुंबईचे कसे आहेत, इथली सुसुविधा बघा. आपले गणेश नाईक साहेबांनी झोपडपट्टीतील जे नागरिक आहेत, जे बाहेर देशातून इथं आलेले आहेत, त्यांना असं कधी ऊच नीच केलेलं नाही आहे की तू बाबा उत्तर प्रदेशचा आहे किंवा तू बँगलोरचा आहे किंवा गुजरातचा आहे, असं नाही. सर्वांना आपलं भाऊ बंधू बहिणी समजून त्यांच्या मदतीत धाव घेतलेली आहे. अशा महा व्यक्तिमत्वाचा उद्या वाढदिवस येत आहे. आम्ही आमच्या सर्व वार्ड वार्डातील ज्यांचे ते कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्या नागरिकांतर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो. आणि साहेब आमदार तर आहेच, आज पण आहे आणि उद्या पण आहेत, त्यांना भरघोस मताने विजय करून आम्हाला परत जाणता राजा असावा म्हणून आम्ही अशी प्रतिज्ञा करतो देवाजवळ की देवा, आमच्या नवी मुंबईवरती जर छत्रछाया ज्या व्यक्तीची असेल ते फक्त गणेश नाईक साहेबांची आहे आणि तेच आमदार म्हणून आम्हाला पाहिजे. आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून देऊ.
लोकनेते आमदार गणेशजी नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचा जो वार्ड अडुसष्ट आहे येथील नागरिकांच्या तर्फेसुद्धा आणि इंगळे परिवारातर्फेसुद्धा आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खूप.